महाराष्ट्रातील प्रत्येक घरी बनवला जाणारा, वर्षानुवर्ष खाल्ला तरीही कधीच कंटाळा न येणारा पदार्थ कुठला असेल ते म्हणजे फोडणीचं वरण, भात आणि तूप आणि सोबतीला थोडंसं लोणचं. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचं एकदम खमंग असं वरण व भात. तुम्ही आता म्हणाल की मी डायरेक्टली वरण बनवताना का दाखवत नाही, कुकर कसा लावायचा हे पण मी का सांगतीये. आता लगन सराईला सुरुवात झालेली आहे. शिक्षणानिमित्त मुलाप्रमाणेच मुलीही बाहेरगावी राहतात, त्यांनाही अगदी बेसिक स्वयंपाकही येत नाही. त्यामुळे अशा नवीन विवाहित मुलींना व कॉलेजमध्ये शिकत असलेल्या मुला-मुलींनाही मदत व्हावी म्हणून मी या ठिकाणी कुकर कसा लावायचा हेही सांगत आहे. या ठिकाणी मी वन फोर्थ कप डाळ घेतलेली आहे. या ठिकाणी मी अर्धी तूर डाळ व अर्धी मूग डाळ मिक्स करून ठेवलेली डाळ घेतलेली आहे. आमच्या घरी फक्त तूर डाळीचं वरण खाल्ल्यानंतर सर्वांनाच ॲसिडिटीचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो, त्यामुळे या ठिकाणी मी मिक्स डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला फक्त तूर डाळ घ्यायची असेल तर तुम्ही फक्त तूर डाळ घेतली तरीही चालेल. मी वरण व भाताचा कुकर लावून घेणार आहे. कुकर लावण्यापूर्वी आपल्याला ही तूर डाळ व तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये शिजण्यासाठी कितपत पाणी लागतं तितकं टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी डाळीच्या साडेतीन पट पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही एक वाटी डाळ घेतलेली असेल तर आपल्याला त्यामध्ये तीन ते साडेतीन वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटी तांदळासाठी आपल्याला दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. भातामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला भात खूप मोकळा हवा आहे की चिकट हवा आहे त्यावरती डिपेंड आहे. माझ्या घरी माझं छोटं बाळ असल्यामुळे मी यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालून घेतलं आहे, कारण खूप जास्त मोकळा भात त्याला खाता येत नाही. अन्यथा एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी हे पुरेसं होतं. या ठिकाणी मी एक कुकर घेतलेला आहे. यामध्ये मी एक जाळी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाऊण ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. कुकरच्या साईजनुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे लिंबू.
लिंबाचा रस यामध्ये टाकल्यामुळं आपलं कुकर काळं होत नाही. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही चिंचेचा थोडासा तुकडा टाकला तरीही चालेल. आता आपण यामध्ये हा डाळीचा डबा ठेवून घेऊ. आपल्याला खालच्या साईडला डाळीचाच डबा ठेवायचा आहे व त्याच्यावरतीच तांदळाचा डबा ठेवायचा आहे. डाळीपेक्षा तांदळाला शिजायला थोडासा कमी वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला डाळ नेहमी खालच्या साईडला ठेवायची आहे व तांदळाचा डबा वरती ठेवायचा आहे, जेणेकरून डाळीच्या डब्याला जास्त हीट मिळेल व डाळ आणि तांदूळ व्यवस्थित शिजले जातील. ठिकाणी मी कुकरमध्ये दोन्हीही डबे ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या तांदळाच्या डब्यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. जर तुम्ही तांदळाच्या डब्यावरती झाकण ठेवलं नाही तर आपला भात बाहेर येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा कुकर गॅसवरती ठेवून याच्या मीडियम हीटवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या कुकरमध्ये तीन शिट्टीमध्ये शिजत नसेल तर तुम्ही चार शिट्ट्या केल्या तरीही चालेल. आपल्याला कुकर हा मीडियम गॅसवरतीच ठेवायचा आहे. जर तुम्ही खूप जास्त फुल गॅस केला तर अगदी पाच मिनिटांमध्ये शिट्ट्या होऊन जातील व आपली डाळ व भात तसाच कच्चा राहील. या ठिकाणी माझं वरण आणि भाताचं कुकर व्यवस्थित शिजलेलं आहे. या ठिकाणी मी डाळीचा डब्बा काढून घेतलेला आहे. वरण बनवण्यासाठी आपल्याला ही डाळ छान हटून घ्यायची आहे. डाळ कमी असल्यामुळे ती डब्यामध्ये व्यवस्थित हाटली जाणार नाही, त्यामुळे मी ती एका तांब्यामध्ये काढून घेणार आहे. या ठिकाणी मी डाळ तांब्यामध्ये काढून घेतलेली आहे.
या ठिकाणी मी आपली डाळ एका तांब्यामध्ये काढून घेतलेली आहे.
आता आपण यामध्ये घालून घेऊ चवीनुसार मीठ व हाफ टीस्पून हळदी पावडर.
आता आपण त्यामध्ये.
आता आपण डाळ छान हटून घेऊ. रवीच्या मदतीने या ठिकाणी मी डाळ छान हटून घेतलेली आहे. या ठिकाणी मी फोडणीचं वरण बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर, एक टोमॅटो या ठिकाणी मी बारीक कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी एक चमचा सुक्या खोबऱ्याची पूड घेतलेली आहे. या ठिकाणी मी हाफ टीस्पून साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी थोडासा गूळ घेऊ शकता. वरण बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये टू टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ मोहरी. मोहरी थोडीशी तडकली की आपण त्यामध्ये घालून घेऊ जिरे. जिरे थोडेसे तडकले की आपण त्यामध्ये घालून घेऊ खूप सारा कढीपत्ता. मोहरी, जिरे व कढीपत्ता छान भाजलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ बारीक चिरलेला कांदा.
आता आपण त्यामध्ये घालून घेऊ लसणाची पेस्ट. आता आपल्याला कांदा व लसण छान भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा नाही. आता आपला कांदा छान भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता आपल्याला हा टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो छान शिजला गेलेला आहे व तो एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ सुक्या खोबऱ्याची पूड. तुम्ही खोबऱ्याच्या पूडऐवजी खोबऱ्याचा किसही यामध्ये वापरू शकता व थोडीशी साखर. तुम्ही साखरेऐवजी गूळही वापरू शकता. साखर जरी थोडीशी वाटत असली पण त्यामुळे आपल्या वरणाला खूप छान टेस्ट येते. व लाल तिखट, तुम्हाला वरण किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट घालून घेऊ शकता. आता आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आता आपले सर्व मसाले छान भाजले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ हटून घेतलेली डाळ. आता आपल्याला हटून घेतलेली डाळ व हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून या वरणाला छान उकळी आणून घ्यायची आहे. आपण डाळ ऑलरेडी शिजवून घेतली असल्यामुळे आपल्याला या वरणाला आता अगदी मंद आचेवरती एक उकळी आणून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्या वरणाला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ बारीक चिरलेली कोथिंबीर व व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपल्या कोथिंबीरीचा स्वाद वरणामध्ये छान उतरला जाईल. कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस बंद करून टाकायचा आहे. या ठिकाणी आपलं एकदम खमंग असं tikhat varan बनून तयार आहे. गरमागरम वाफाळतं वरण भात आणि तूप खाण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो इतर कुठेही नाही मिळत. आपण टेस्ट म्हणून, चेंज म्हणून हॉटेलमध्ये जाऊन वेगवेगळे चायनीज, कॉन्टिनेंटल असे वेगवेगळे डिशेस खाऊ शकतो, पण जर वर्षानुवर्ष अगदी आवडीने कुठला पदार्थ आपण खाऊ शकत असेल तर तो म्हणजे वरण भात. आणि आपली अगदी साधी, सोपी आणि सात्विक अशी वरण भात, लोणचं, पापड, लिंबू अशी एक सुरेख अशी प्लेट बनून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.